ऐकावं ते नवलच. इकडे पोटची पोरगी तिच्या भावी संसाराची स्वप्न बघत होती, पण तिकडे त्याच स्वप्नांवरती स्वार होण्याचा प्लान आई आणि होणाऱ्या जावयामध्ये शिजत होता. ज्या दिवशी मुलीला पाहण्यासाठी मुलाच्या घरचे आले तेव्हाच या सासू जावयाच्या मनात प्रेमाचे चाळे सुरू झालेले होते. त्याच प्रेमातून चक्क सासूने तिच्या जावयाला एक फोन सुद्धा गिफ्ट केला आणि त्या फोनवरून त्यांचं रोज तासन तास बोलणं व्हायचं. ते एकमेकांशी गुलुगुलू करायचे आणि यातच त्यांचं प्रेम फुलत गेलं. पुढे जावयासोबत सूत जुळता सासू आणि त्यानं त्यांच्या भविष्याचं प्लॅनिंग केलं. मग त्यांनी भेटायचं ठरवलं. भेटण्यासाठी सासरा बाहेरगावी कामाला गेल्याचं कळताच जावयाने आणि सासूने प्लॅन आखला आणि ती पाच दिवस त्याच्यासोबत राहायला गेली. सासू जावयाच्या प्रेमात आकंठ बुडाली होती आणि त्यातून ती कोणाचीही पर्वा न करता आपल्यापेक्षा अकरा वर्षांनी लहान असलेल्या होणाऱ्या जावयासोबत पळून गेली. सासू जावयाच्या लव्ह स्टोरीची ही घटना आहे उत्तर प्रदेशच्या अलीगडमधली. नेमकं काय घडलं होतं सांगते. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. त्याचं झालं असं, मुलीला बघायला आलेल्या मुलावरती सासूचं प्रेम जडलं. यातून तिला जावयाला भेटण्याची इच्छा निर्माण झाली आणि यासाठी तिने एक शक्कल लढवली. आपला जावई राहुल हा आजारी आहे आणि सासू या नात्यानं मी त्याला भेटायला जातीये असं तिने मुलीला आणि नवऱ्याला सांगितलं. नवऱ्याला वाटलं आता आपली सोयरीक जुळतीये, शिवाय लग्नाआधीच मुलीला जावयाकडे पाठवणं समाजाला शोभणार नाही, त्यामुळे जाऊ दे तिला असं त्याला वाटलं असेल. पण याच भोळेपणाचा फायदा सासूने घेतला आणि मी लगेचच जाऊन येते असं म्हणून निघालेली चालाख सासू पाच दिवस त्या जावयासोबत एकटीच राहिली. पाच दिवसांनी जेव्हा ती परत आली तेव्हा जावईच तिला सोडायला आलेला, पण तो घरी आला नाही. त्यानं सासूला लांब एका प्राथमिक शाळेजवळ सोडलं आणि तिथूनच आल्या पावली माघारी परतला. खरं तर तेव्हाच त्यांचा पळून जाण्याचा, एकमेकांसोबत राहण्याचा प्लान शिजला होता आणि त्यामुळेच प्रियकर जसा त्याच्या प्रेयसीला वाटेत सोडतो अगदी तसंच जावई घरी न येता सासूला तिथेच सोडून गेला. जेव्हा सासू पाच दिवस जावयाच्या घरी राहून आली तेव्हा सुद्धा मुलीला आणि नवऱ्याला साधा संशयही आला नाही. पण त्यांच्या संशयाला वाट फुटायला जास्त दिवस लागले नाहीत, कारण भावी सासू होणाऱ्या जावयाबरोबर पळून गेली हे कळल्यावरती साऱ्यांचेच धाबे दणाणले. विशेष म्हणजे जेव्हा सासू पळून गेली तेव्हा तिनं मुलीच्या लग्नासाठी केलेले घरातले सोन्याचे दागिने सुद्धा लंपास केले होते. आता मुलीची फक्त एवढीच इच्छा आहे की ते दागिने आम्हाला परत मिळावेत, बाकी माझी आई आणि तो मुलगा मरोत किंवा जगोत याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही, अशी मागणी आता त्या मुलीनं केलेली आहे. आता नवऱ्याने आपली बायको आणि होणारा जावई बेपत्ता आहे अशी पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या तपासाला सुरुवात केली. तपासात जावई पूर्वी उत्तराखंड मधील रुद्रपूरमध्ये काम करत होता. दोघे सुद्धा बसने उत्तराखंडला निघाल्याचा संशय सध्या पोलिसांना येतोय आणि त्यानुसार पोलिसांनी आता दोन्हीही मोबाईल नंबरचे कॉल डिटेल्स काढण्याची प्रोसेस सुरू केली आहे.
लोकेशनच्या आधारे त्या दोघांचाही शोध घ्यायला मदत होईल. दरम्यान महिलेचा पती जितेंद्र कुमारने पोलिसांना सांगितलं की जेव्हा त्याने त्याच्या होणाऱ्या जावयाला फोन केला तेव्हा त्याने पहिल्यांदा सांगितलं की तुमची बायको माझ्यासोबत नाहीये. अनेक वेळा फोन केल्यानंतर त्याने धमक्या द्यायला सुरुवात केली. पुढे जितेंद्रने सांगितलं की नंतर जावयाने कबूल केलं होतं की ती माझ्यासोबतच आहे, तू तिच्यासोबत वीस वर्ष राहिलास, आता तिला विसरून जा, अशा भाषेत जावई त्याच्या सासऱ्यांसोबत बोलत होता. याशिवाय मुलीचे वडील जितेंद्र कुमार यांनी मीडियाला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की माझ्या पत्नीने मला माझ्या वहिनीकडे लग्नाची पत्रिका देण्यासाठी पाठवलं होतं. येत्या सोळा तारखेला माझ्या मुलीचं लग्न ठरलेलं होतं, त्यासाठी मी नातेवाईकांकडे लग्नाची पत्रिका द्यायला गेलो होतो. जेव्हा मी पत्रिका देऊन घरी आलो तेव्हा माझी बायको घरी नव्हती. सुरुवातीला मला वाटलं की एखाद्या नातेवाईकाच्या घरी ती गेली असेल, पण बरीच शोधाशोध केल्यानंतर मला ती जावयासोबत पळून गेल्याचं कळालं. मग मी तिचा फोन तपासला तेव्हा माझ्या लक्षात आलं की ती माझ्या होणाऱ्या जावयाशी अगदी तासन तास बोलायची. आता ज्या मुलीशी हे लग्न ठरलं होतं त्या मुलीचं नाव आहे शिवानी. अगदी सहा दिवसांवरती तिचं लग्न आलेलं होतं. सगळ्यांना लग्नाच्या पत्रिकाही वाटल्या होत्या, पण या तिच्या आईने ट्विस्ट आणला. आपली आई पळून गेलीये या विचारानं आता शिवानीची तब्येत बिघडली आहे, म्हणून त्या जावयाला फोन केला, पण तुम्ही आम्हाला शोधायचा प्रयत्न करू नका असं त्यानं सांगून दिलं. आणि त्यानंतर आता पोलिसांकडून पळून गेलेल्या दोघांचाही शोध सुरू आहे. याबाबत मद्रक पोलीस स्टेशनचे प्रभारी अरविंद कुमार यांनी माहिती देताना सांगितलं की महिलेच्या पतीने लेखी तक्रार दिलेली आहे, त्यानुसार आम्ही महिला बेपत्ता असल्याची तक्रार लिहून घेतली आहे आणि या तक्रारीनुसार त्यांचा शोध सुरा सुरू आहे असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगून टाकलंय. आता या सगळ्या प्रकारानंतर मुलीकडचे नातेवाईक राहुलच्या घरी गेले. तिथे जाऊन आम्हाला तुमच्या कुटुंबासोबत कुठलंही नातं ठेवायचं नाहीये, त्यामुळे आतापर्यंत आमचा जो काही खर्च झालाय तो तुम्ही परत द्या अशी मागणी केली आहे. यातच आता सासू जावयाचा एक फोटो समोर आलाय, ज्यामध्ये सासूची गुलाबी साडी, गळ्यात मंगळसूत्र आणि डोक्यात सिंदूर पाहून सगळेच अचंबित झालेत. बाकी आता या सासू जावयाच्या लव्ह स्टोरीमुळे सोशल मीडियावरती पुन्हा एकदा एक विषय नेटकऱ्यांना चघळायला मिळालाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.